नमस्कार, N D M Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लेगे. पाहूयात बातमी. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार वीस एकवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्कार माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज विधिमंडळ मुंबई येथे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी स्वीकारला. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विधिमंडळ मुंबई येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने सन दोन हजार वीस एकवीसचा उत्कृष्ट भाषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले. आमदार म्हणून माजलगाव मतदारसंघातील जनतेने मला काम करण्याची संधी दिली. आजचा पुरस्कार हा मतदारसंघातील जनतेचा पुरस्कार आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि पाठबळामुळे मला हा पुरस्कार मिळाला असल्याची भावना आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी व्यक्त केली. आमदार प्रकाशदादा सोळंके यांचे माजलगाव मतदारसंघातील जनतेकडून मोठ्या प्रमाणात स्वागत व अभिनंदन होत आहे. N D M Maharashtra news, Majalgaon.